नमस्ते मित्रांनो, rashiraz या चॅनलवरती आपले स्वागत. अंकशास्त्रानुसार तुमचा मूल्यांक क्रमांक एखाद्या व्यक्तीचे वर्तन, स्वभाव आणि गुणांची माहिती देतो. अंकशास्त्राद्वारे तुमच्या मूल्यांकानुसार तुमच्या भविष्याबद्दल जाणून घेऊ शकाल. या जन्मतारखेचे लोक आपला छंदच आपले करिअर बनवतात आणि जीवनात खूप प्रगती करतात. चला तर मग जाणून घेऊया तुमचा मूल्यांक कसा पाहाल. अंकशास्त्रात मूल्यांक क्रमांकाची गणना 1 ते 9 पर्यंत असते, जी जन्मतारखेनुसार ठरविली जाते. जर तुमचा जन्म 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 रोजी झाला असेल तर हा तुमचा मूल्यांक क्रमांक असेल. जर तुमची जन्मतारीख यापेक्षा जास्त म्हणजे 11, 31 किंवा इतर असेल तर दोन्ही अंकांची बेरीज ही मूल्यांक संख्या असेल. उदाहरणार्थ, जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 25 तारखेला झाला असेल तर आम्ही 2 अधिक 5 जोडू, त्यांची एकूण संख्या 7 असेल, जी तुमची मूल्यांक संख्या असेल. 5, 14 आणि 23 तारखेला जन्मलेल्या लोकांची मूळ संख्या 5. चला तर मग खास गोष्टी जाणून घेऊया. जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 तारखेला झाला असेल तर तुमची मूल्यांक संख्या 5 असेल. मूल्यांक 5चा शासक ग्रह बुध आहे. ज्योतिषशास्त्रात बुध ग्रहाला ज्ञान आणि बुद्धीचे प्रतीक मानले जाते. बुध ग्रहाच्या प्रभावामुळे मूल्यांक 5चे लोक खूप बुद्धिमान आणि धैर्यवान असतात. जाणून घेऊया मूल्यांकाशी संबंधित काही खास गोष्टी. मूल्यांक क्रमांक 5 बद्दल अंकशास्त्रात 5 क्रमांकाला खूप महत्त्व आहे. अंकशास्त्रानुसार 5वा क्रमांक असलेले लोक खूप मेहनती असतात. पूजेमध्ये 5 अंकाच्या योगासही महत्त्व दिले जाते. हे लोक खूप भावनिक असले तरी या लोकांना अनेकदा भावनिक परिस्थिती टाळावी लागते. तुमच्या भावनिक स्थितीचा परिणाम तुमच्या निर्णयावरही दिसून येतो. संतुलित जीवनशैली अंगीकारण्यासोबतच आरोग्याकडेही लक्ष देणे गरजेचे आहे. हे लोक कोणाचाही निर्णय विचारपूर्वक घेतात.
करिअरच्या बाबतीतही हे लोक खूप स्वतंत्र स्वभावाचे असतात. हे लोक कधीकधी कोणत्याही दबावाखाली आपले करिअर निवडत नाहीत. 5 क्रमांकाचे लोक खूप बुद्धिमान असतात. हे लोक कोणतेही काम खूप विचारपूर्वक करतात. यशाच्या मार्गात येणाऱ्या आव्हानांना घाबरत नाहीत आणि त्यांचा धैर्याने सामना करतात. या मूल्यांकाचे लोक नवीन योजना बनवतात आणि पूर्ण समर्पणाने पूर्ण करतात. त्यांच्या मेहनतीमुळे आणि समर्पणामुळे हे लोक व्यवसायात अधिक यशस्वी होतात. या मूल्यांकाचे बहुतेक लोक आपला छंद आपले करिअर बनवतात आणि त्यात चांगली प्रगती करतात. हे लोक परिस्थितीनुसार स्वतःशी जुळवून घेतात. नाते मूल्यांक 5च्या नातेसंबंधाबद्दल बोलताना त्यांना नवीन संबंध बनवण्यात खूप आनंद मिळतो. स्वभावाने अतिशय मनमिळावू असल्याने त्यांच्या मित्रांची संख्या मोठी असते. प्रेमसंबंध देखील चांगले राहतात. याचा अर्थ तुमचे प्रेमजीवन चांगले राहते. तुम्हाला वैवाहिक जीवनात काही आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. करिअर 5 क्रमांकाच्या लोकांच्या व्यावसायिक जीवनाबद्दल बोलायचे तर त्यांचे करिअर चांगले असते. मात्र अधिक बाबतीत थोडे सावध राहावे लागते. आर्थिक परिस्थिती पाचव्या क्रमांकाच्या लोकांचे आर्थिक जीवन खूप चांगले असते. हे लोक आपल्या बुद्धिमत्तेने आणि मेहनतीने आयुष्यात खूप पैसा कमवतात. हे लोक उत्पन्न मिळवण्यासाठी नवनवीन मार्ग शोधत राहतात. आरोग्य मूल्यांक 5 असलेल्या लोकांच्या आरोग्याविषयी बोलताना तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागते. संतुलित जीवनशैली अंगीकारण्यासोबतच मानसिक आरोग्यावरही भार द्यावा लागतो. शुभ दिवस 5, 14 आणि 23 तारखेला शुभ आहेत. त्यांच्यासाठी शुभ रंग पांढरा, खाकी आणि हलका रंग असून बुधवार आणि शुक्रवार हे शुभ दिवस असतात. धन्यवाद. अशीच माहिती ऐकत राहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.